महोदय, कधी शिक्षण मंत्री एखाद्या खेड्याच्या शाळेत अचानक जाताना तुम्हाला दिसून येईल. शिक्षण मंत्री एखाद्या खेड्याच्या शाळेत अचानक जाताना तुम्हाला दिसून येईल. तुम्हाला आता येणाऱ्या काळात दिसून येईल या शालेय शिक्षण विभागाचे सचिव महोदय
दररोज किती विद्यार्थी हजर राहतील?
अचानकपणे एखाद्या शाळेला भेट देतील.
का कमी? मला वाटतं की आपल्याला या विषयावर खूप भाषणबाजी करण्याच्या पेक्षा कृती करावी लागणार आहे.
मोठे वाचले.
मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो, येणाऱ्या वर्षभरामध्ये आमचा संपूर्ण विभाग मेहनत करेल, वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर, पातळ्यांवर कार्य करेल. आपल्याला दिसून येईल की ज्या इंग्रजी माध्यमांकडे गेलेले विद्यार्थी, त्यांचे पालक त्या विद्यार्थ्यांना आमच्या ग्रामीण भागातल्या शाळेमध्ये शिक्षण घेण्याच्यासाठी नंबर लावतील. बोलता नाही येत ना?
हा, तर नीट बोलतो थोडं हम्म.
ठीक. मग अजून कविता कोण बोलतोय का?
बोला ना ग कविता, बोल ना. हा, घाबरायचं काय?
काय घाबरते?
दोघी तिघी मिळून राहिला का एकटीला भीती वाटते.
बरं, दोघं तिघे मिळून बोला.
हा, राहू द्या त्रिवेणी. हा, राहू द्या.
धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर.
नख दाखवा. नख कापले पाहिजे ना? हा, उद्या नख कापून यायचं. हा, आज आपण सर्वजण मालेगाव तालुक्याच्या देवारपाडे गावाच्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये आहोत. चौथीचे विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत, माननीय मुख्याध्यापिका मॅडम आहेत. आपण बघितलं असेल की काही विद्यार्थ्यांकडनं आपण वाचन करून घेतलंय. त्यातल्या त्यात चांगलं वाचन आपल्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. मी सर्व विषयांची माहिती घेतली. ह्या विद्यार्थ्यांचं राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाच्या अंतर्गत आरोग्याची तपासणी आपल्या दीपावलीच्या पूर्वी झालेली आहे आणि त्याच्यामध्ये जे काही विद्यार्थी या ठिकाणी आढळून आलेले आहेत त्यांना पुढचे उपचार आपल्याला करून घ्यावे लागतील. काही विद्यार्थ्यांना स्वच्छतेच्या संदर्भामध्ये सूचना या ठिकाणी केलेली आहे. त्यातल्या त्यात काही सोयी सुविधा आणखी काही अपेक्षित आहेत, गावकऱ्यांनी व्यक्त केलेल्या आहेत, त्या सोयी सुविधा येणाऱ्या काळामध्ये उपलब्ध करून देऊ. जे विद्यार्थी चांगला अभ्यास करतील त्यांचं सर्व गाव कौतुक करणार आहे, त्यांचं अभिनंदन करणार आहे. शिक्षक बंधू भगिनींचं पण ते अभिनंदन करणार आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये एक गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचा मानस जो माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा आहे, माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा आहे, अजितदादांचा आहे. तळागाळातल्या गरीबातल्या गरीब कुटुंबाच्या पाल्यांना सुद्धा एक दर्जेदार गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळालं पाहिजे. त्या दृष्टिकोनातनं आमचा विभाग, आम्ही सर्व टीम वर्क त्या ठिकाणी करू आणि त्या दृष्टिकोनातनं कार्य सिद्धीस येईल.
कधी शिक्षण मंत्री एखाद्या खेड्याच्या शाळेत अचानक जाताना तुम्हाला दिसून येईल. कधी शिक्षण मंत्री एखाद्या खेड्याच्या शाळेत अचानक जाताना तुम्हाला दिसून येईल.